जय महाराष्ट्र. मी विनायक येडके, शिवसेना उपतालुका प्रमुख, छत्रपती शासन ग्रुप, महाराष्ट्र राज्य, भारत देश, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते. या दोन्ही संघटनांमध्ये मी योग्य त्या पदावर काम करत आहे. आणि सुतार साहेबांच्या बाबतीमध्ये आता जो विषय चालू आहे, जो लँड माफियाच म्हटलं पाहिजे याला, कारण इनडायरेक्टली शासनच जर गोरगरिबांवर अत्याचार करत असलं तर मग याला कोण खतपाणी घालतंय आणि सामान्य जनतेनं कुणाकडे न्याय मागायचा, हा सगळ्यात मोठा आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. जेव्हा आयुक्त साहेब सांगलीचा चार्ज घेतला त्यावेळेला सांगलीकर जनतेला एक आनंद झाला होता, कारण महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, महापौर यांच्यामुळे भ्रष्टाचार होतो असं जनतेला वाटत होतं. खरं पण आता 2 वर्ष झाली, 2 ते 3 वर्ष झाली, ही महानगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात आहे. खरं प्रशासनाच्या ताब्यात आल्यानंतर ह्या महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त घोटाळे झालेले आहेत, याची आम्हाला खंत वाटते. आणि सामान्य जनतेने न्याय कुणाकडे मागायचा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण सुतार साहेबांचा मी छत्रपती शासन ग्रुपचं जे काम करतो त्या लेटर पॅडवर त्यांनी मला एकदा निवेदन दिले होते की आमच्यावर असा असा अत्याचार होतोय. त्या लेटर पॅडवर मी महानगरपालिकेला, मुख्यमंत्री साहेबांना, नगरविकास मंत्री साहेबांना, जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांना 7/4/2022ला छत्रपती शासन ग्रुपच्या लेटर पॅडवर मी निवेदन दिले होते, सदर गोष्टींची चौकशी करून योग्य ते न्याय मिळावा म्हणून. त्यानंतर बरेच दिवस हे शांत राहिलं प्रकरण. मध्ये आमची RD परेडला निवड झाली. आम्ही दिल्लीत असताना इथे आयुक्त कार्यालयातून काही अधिकारी आले आणि डायरेक्ट तुमचं घर पाडतो. आज गोरगरिबांना घर बांधायचं म्हटलं तर पोटाला चिमटा काढून एक एक रुपया जमवून मग बांधलं जातं. ह्या अधिकाऱ्यांनी यांना गुंठेवारी प्रमाणपत्र दिलेलं आहे. मग हे बेकायदेशीर होतं तर यांनी प्रमाणपत्र का दिलं? सगळ्यात मोठा हा प्रश्न मी आयुक्त साहेबांना विचारतो. जर प्रमाणपत्र यांचं जर चुकीची जागा असली किंवा यांचं जर चुकीची कागद असली तर यांना प्रमाणपत्र हे देणारे अधिकारी पहिला दोषी आहे, त्यांची चौकशी लावावी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्यानंतर दुसरी गोष्ट, सुतार साहेब जर चुकत असले तर मी त्यांना पण पाठीशी घालणार नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. खरं पण त्यांची कागदपत्र ही बरोबर आहेत. केलंय की आयुक्त साहेब म्हणतात तुमच्या तुमच्यामध्ये मिटवून घ्या. मग एवढ्या मोठ्या जबाबदार पदावर तुम्ही बसलेला आहात तर तुम्ही आपापसात मिटवून घ्या हे सांगणं योग्य नाही. जर सुतार साहेबांच्या फॅमिलीला किंवा कुठल्याही सांगलील्या जनतेला जर महानगरपालिका असू दे किंवा प्रशासन असू दे यांच्याकडून जर काही जीवाचं बरं वाईट झालं तर शिवसेना गप्प बसणार नाही. आणि जर कोणी राजकीय दबाव टाकून आंदोलन करते असू देत किंवा तक्रारदार असू देत यांच्यावर प्रेशराईज करायचं जर कोण काम केलं तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल असे मी सांगतो.
आणि ह्यांच्यासाठी मी आणि सर्व महानगरपालिकेचे मुद्दे घेऊन घोटाळे बाहेर काढण्यासाठी 13 तारखेला मी आयुक्त कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणास बसत आहे. सुतार फॅमिलीच्या बरोबर शिवसेना ही पाठीशी राहील, माझी स्वतःची गोरक्षक संघटना आहे ती पाठीशी राहील, अनेक दोन NGO आहेत ते सुद्धा आम्हाला सपोर्ट करायला तयार झालेले आहेत.